हॅलो ताई, जय शिवराय.
जय शिवराय.
ताई, आपण पाहतोय राज्यामध्ये आपण पाहतोय आरक्षणासंदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आता ओबीसींच्या रॅल्या होत आहेत, बैठका होत आहेत आणि अशीच एक मोठी महारॅली ओबीसीची बीड जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि त्या बैठकीला आपण पाहतोय त्या मेळाव्याला ओबीसींच्या मंत्री छगन भुजबळ येणार आहेत आणि छगन भुजबळांनी राजीनामा देऊन या मेळाव्याला उपस्थित राहावं अशी सुद्धा मराठा समाजाच्या माध्यमातून मागणी होत आहे. आणि याचबरोबर धनंजय मुंडे आणि पंकजाताई मुंडे सुद्धा या बैठकीला, या ओबीसींच्या मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. यावरून तुमची काय प्रतिक्रिया आहे ताई?
आता हे हा सर्व आहे ना भाऊ, राजकीय डावपेच आहे.
हम्म, हम्म. हो.
हा, आता स्थानिक स्वराज्याचे जे इलेक्शन लागत आहे त्याचा परिणाम त्या इलेक्शनवर पडणार आहे.
हम्म, हम्म. हा. हो.
म्हणून आता यांच्या हातात काहीच राहिलेलं नाही, म्हणून आता ओबीसींचा मोर्चा घ्यायचा आणि आपली पोळी भाजून घ्यायची, आहे की नाही?
हम्म. हा. हम्म. हो.
आणि याला समाजासाठी निस्वार्थ काम करणं नाही म्हणत भाऊ.
हम्म.
समाजासाठी काम करायचं तर दुसऱ्या जातीचा तेढ निर्माण नाही झाला पाहिजे भाऊ याच्यामध्ये.
हो हो.
आणि सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन जी न्यायाची बाजू असेल तीच यांनी मांडली पाहिजे.
हम्म.
आणि आता माकडांची फौज तयार करून आता माकडांच्या हातामध्ये मशाली दिल्यावरती ते आपल्या बुडखाला आग लावित असतात भाऊ.
हम्म. हम्म.
आणि तशी गत ह्या लोकांची झालेली आहे.
हो.
थोडक्यात ही माकडांची अवलाद आहे आणि स्वतःवरती एवढे बेकायदेशीर गुन्हे घडलेले आहे, हत्याकांड झालेला आहे त्या बीडमध्ये, त्याचा विचार केलाय का या लोकांनी?
हम्म. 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 हा.
आणि आता जर मराठा समाजाच्या वाट्याला हे पुन्हा पुन्हा जर जाणार असतील तर जी अर्धी भाकरी खात आहे ती पण यांना मिळणार नाही भाऊ.
हम्म. हम्म.
लवकरच सेंट्रल जेलला जाऊन कांदा फोडून भाकरी खावी लागणार आहे.
हा हा हा.
निदान छगन भुजबळांचं डोकंही काम करत नाही आता, वयामानाने त्यांनी नियुक्ती घेतली पाहिजे थोडक्यात.
हम्म.
विनाकारण बोट घालून किंवा समाजाला उकसवून त्यांना काही साध्य होणार नाही.
हम्म. हम्म.
आणि हे लोक ज्या पक्षामध्ये आहेत त्या पक्षाचा मराठ्यांनी विचार केला पाहिजे.
हम्म.
पक्ष विक्ष बघायचा नाही, पक्ष गेला धोऱ्यामध्ये.
हम्म.
समाजाच्या मुळावर जर उठणार असतील तर यांना समाजाने यांची अवकात दाखवली पाहिजे.
हम्म. हा.
हा, आता यांच्या हातात काही राहिलं नाही म्हणून ही स्टंटबाजी आहे भाऊ थोडक्यात.
हा. म्हणजे असं वाटतंय का तुम्हाला ही मेळावा जो होत आहे ओबीसीच्या आरक्षणाचा वाचवण्यासाठी किंवा ओबीसीच्या आरक्षणासाठी होत नसून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीसाठीच होतोय, तुम्हाला असं वाटतंय का?
हो, हे इलेक्शनसाठी केलेलं स्टंट आहे.
हम्म.
लोक गोळा करणं आणि लोकांचं मन परिवर्तन करणं, आणि जे लोक जातील ते खरंच अविचारी असतील, त्यांनी विचार करावा.
हम्म. हा. हम्म.
समाजाने कोणाच्याही ताटातलं घेतलं नाही, जे कायदेशीर होतं, जे सोळा टक्क्याचं आरक्षण होतं पन्नास टक्क्याच्या आतलं, उलट त्या आरक्षण हे लोक खात होते, मराठ्यांना देत होते का?
हो. हम्म.
त्यावेळेस मराठ्यांवर अन्याय होत होता भाऊ.
हम्म. हम्म.
हम्म.
आणि जरांगे दादांनी संघर्ष करून हे आरक्षण मिळवलं मराठ्यांसाठी, गरजवंत मराठा बांधवांना ते आरक्षण मिळवून देण्यास म्हणून दादांचा फार मोठा हात आहे भाऊ.
हो. हो.
आणि मग कुठेतरी काहीतरी राजकारण करायचं आणि लोक एकत्र करायची, हे फक्त राजकारण चाललेलं आहे भाऊ.
हम्म. हम्म. हम्म हम्म हम्म.
बाकी समाजकारणात शून्य आहे इथे.
हम्म हम्म हम्म.
फक्त समाजाचं नाव घ्यायचं आणि आपली पोळी भाजून घ्यायची थोडक्यात.
हो. आणि ताई, सर्वप्रथम छगन भुजबळांच्या राजीनाम्याची मागणी तुम्ही केली होती आणि त्यानंतर आपण पाहतोय अजून परत मराठा समाज आक्रमक झालेला आहे आणि छगन भुजबळांनी राजीनामा देऊन बीडच्या सभेला यावं अशी सुद्धा मागणी केली जात आहे. ताई, यावरून काय मत आहे?
आणि त्यांनी राजक राजीनामा हा दिलाच पाहिजे ना.
हम्म हम्म हम्म.
हे बेकायदेशीर लढत आहे आणि तुम्ही संविधानिक पदावर असताना कुठल्या एका जातीसाठी तुम्ही भांडू शकत नाही, हा कायद्याने गुन्हा आहे भाऊ.
हम्म. हो.
प्रशासन झोपलं आहे का? दिसत नाही का? आज मुख्यमंत्री साहेबांना कळत नाही का या गोष्टी? त्यांनी मागे यांना इंटिमेशन दिलेलं होतं, परंतु हा माणूस विद्रोही आहे, हा बंड करत आहे पक्षात राहून आणि हा लवकरच मशाल घेऊन त्या पक्षाला हा आग लावणार आहे.
हम्म. हो. हम्म.
जर पक्षाला त्यांची भूमिका ठाम मांडायची असेल आणि पक्ष हा सत्तेत ठेवायचा असेल तर तात्काळ ह्या लोकांचे यांनी राजीनामे घेतले पाहिजे भाऊ, नाही तर मराठा समाज आपली जात दाखवून देईल.
हम्म हम्म. हम्म हम्म.
मराठा समाज राजकारण करत नाही, फक्त न्याय आणि हक्कासाठी लढत आहे.
हम्म. आणि ताई, धनंजय मुंडे असं म्हणत आहेत की मराठा समाजानं आमच्या ताटातलं आरक्षण घेतलेलं आहे आणि ते आरक्षण वाचवण्यासाठी आम्ही ओबीसीसाठी प्रयत्न करणार, आम्ही समाजासाठी लढणार असं धनंजय मुंडे म्हणत आहेत ताई.
एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जी आर मराठा समाजाला विचारात घेऊन काढला का भाऊ?
हम्म.
समाजाला अंधारात ठेवून ही फसवणूक केलेली आहे एकोणावीसशे चौऱ्याण्णव सालामध्ये. ज्या काही तीनशे साडेतीनशे जाती समाविष्ट करून घेतल्या त्या कशाच्या बेसिस वरती घेतल्या, काय कारण?
हा. हम्म हम्म.
आणि सोळा टक्क्याचं जे आरक्षण आहे जे कुणबी ओबीसीला दिलेलं आहे त्यातलंच आम्ही मागितलं आहे ना.
हम्म.
तुमच्या ताटाचा प्रश्न येतोच कुठे? ते ताट कोणाचं, त्यातलं जेवण कोणाचं, हा विचार धनंजय मुंडे यांनी केला पाहिजे.
हम्म.
थोडा बारकाईने अभ्यास करा, यांचा अभ्यास कच्चा आहे भाऊ.
हम्म. हम्म हम्म.
आणि स्वतः हे गुंड प्रवृत्तीचे आहे, यांनी जे काही घटना केलेल्या आहे त्या लोकांनी प्रत्यक्ष पाहिलेले आहे, त्याचे पुरावे आहे, परंतु सत्तेत असल्यामुळं का कोणास ठाऊक हे अजूनही वाचून आहे भाऊ.
हम्म. हम्म. हम्म हम्म.
यांनी अजूनही थोडासा विचार केला पाहिजे आणि शांत बसलं पाहिजे.
हम्म हम्म हम्म. आणि जे कुणबीच्या नोंदी मराठ्यांच्या सापडलेल्या आहेत त्या बेकायदेशीर आहेत असं ओबीसीचे नेते छगन भुजबळ म्हणत आहेत ताई.
हा बेकायदेशीर आहे ना, मग मराठ्यांचा व्यवसाय काय आहे छगन भुजबळ साहेब?
हम्म.
काय मराठ्यांचा व्यवसाय? त्यांनी स्पष्टीकरण द्यावं.
हम्म.
आणि एकोणावीसशे चौऱ्याण्णवचा जी आर जो काढला होता त्याचं काय स्पष्टीकरण आहे?
हम्म.
कुठल्या जाती धर्माच्या बेसिसवरती त्या जाती ओबीसी मध्ये समाविष्ट करून घेतले आहे?
हम्म.
म्हणजे तुम्ही डॉक्टर बाबासाहेबांना खोटं ठरवणार आहे का?
हम्म.
मराठ्यांचा व्यवसाय पूर्वीपासून शेती हाच होता भाऊ.
हम्म. हम्म.
विनाकारण ओबीसी मधून आरक्षण घेण्याचं कारणच ते आहे ना.
हम्म.
जातनिहाय जनगणना केली का आतापर्यंत यांनी?
हम्म.
मग कशाच्या बेसिसवरती ते आरक्षण लागू करून घेतलं? आणि मराठ्यांनी त्याच्यातूनच आरक्षण मागितलं ना.
हम्म.
आणि ज्या काही नोंदी सापडत आहे त्याला तुम्ही खोटं ठरवताय का?
हम्म.
आणि निजामकालीन ज्याचं गॅजेट आहे त्याच्यामध्ये कुणब्यांच्या नोंदी सापडल्या आहे मराठ्यांच्या, ते खोटं आहे का?
हम्म. हम्म.
आणि त्याचा आधार घेऊन आम्ही चाललो आहे तर आम्हाला निजामांच्या अवलादी म्हणतात. अहो, निजामांच्या अवलादी तुम्ही आहात, तुम्ही आहे भांडगुळाची अवलाद.
हम्म. हम्म.
कशाला मराठ्यांची वैर घेतात?
हम्म.
ज्याचं मराठ्यांशी वाकडं त्याचे मसनात लाकडं. मी आधीही तुम्हाला सांगितलेलं आहे, मराठ्यांच्या वाटाला जाल तर उगाचच उगाचच सर्वनाश होईल.
हो हो. हम्म. हा.
आणि यांनी घरात बसून शांत बसावं. जी मिळते ना अर्धी भाकरी ती गपचूप खावी. उगाच मराठ्यांच्या ताटाकडे हात वळवू नये.
हम्म.
हा, मराठ्यांच्या वाट्याला जाऊ नये.
आणि हम्म. आणि अ, ताई, एका वर्षापूर्वी आपण पाहतोय अ, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचं जे उपोषण स्थळ आहे, जे अंतरवाली सराटीचं, त्या स्टेजवर जाऊन विजय वडेट्टीवार साहेबांनी जरांगेंना पाठिंबा दिला होता आणि अ, मराठे हे ओबीसी कुणबीच आहेत आणि त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका, पाठिंबा होता जरांगे पाटलांना, परंतु एकाएकीच भूमिका त्यांनी का बदलली आहे, काय वाटते तुम्हाला?
अहो, त्यांना मग पाकिट मिळालं असेल.
हम्म.
जरांगे पाटील आजही.